PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. Mr and Mrs Perfect भाग चौथा, लेखिका प्राची सुळे. मंदार, अरे राजा, फोन करतो बोललास आणि विसरून गेलास ना? मी कधीची वाट पाहत होते रे, तू का नाही? आई ऐक ना, मी कॉल करणार होतो पण बस कुठे थांबली नाही. आता जेवणासाठी थांबलोय, जेवलो आणि लगेच तुला कॉल केला. व्यवस्थित भरपूर जेवलास ना? आणि जास्त तेलकट तुपकट खाऊ नकोस हां, नाहीतर उगाच पोटाला त्रास होत राहील. ताक दही वगैरे जास्त घेत जा. हो, तू नको टेन्शन घेऊस, लहान नाही आहे मी, 29 वर्षांचा आहे, समजलं? मंदार हसून बोलला. असू दे, माझ्यासाठी तू लहानच आहेस. आई, बाबांना सांग विचारले म्हणून. उद्या सविस्तर फोन करेन त्यांना. काळजी घ्या दोघं. अरे ते इथे माझ्या समोरच बसलेत की, मानेनेच बोलत आहेत. तू बोलली काय आणि मी काय सारखंच, देवकी हसत बोलली. आयडी, तुला आणि बाबांना खूप प्रेम, काळजी घ्या. आता ठेवतो, उद्या कॉल करेन. हो हो, कॉल कर. आणि आता बसमध्ये झोपून जा, उगाच जागत बसू नकोस. देवकीने प्रेमाचा दम भरला. ओके, ठेवतो, बस सुरू होईल. मंदारने गुड नाईट करून म्हणून कॉल कट केला. रोज तो ऑफिसमधून आईशी फोनवर बोलायचा, पण आताचं बोलणं त्याला आतून एक वेगळं आत्मिक समाधान देऊन गेलं. आपल्या आईशी एवढा सुंदर संवाद कधी केला नव्हता असं वाटलं. त्याला आतून भरून आले. त्यांनी पाहिले मितालीही तिचा कॉल संपवून त्याच्याकडे येत होती. काळे, बोललात का आईशी? तिने येताच विचारले. हो, खूप बरं वाटलं तिच्याशी बोलून, तो म्हणाला. असं रोज वाटतं की आजच वाटलं? तिच्या या अनपेक्षित प्रश्नावर त्याच्याकडे खरंच उत्तर नव्हते. माहीत नाही, त्याने मोघम उत्तर दिले. काळे, जेव्हा एका साध्या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही ना, तेव्हा तो प्रश्न आपलं विश्व व्यापतो. त्यामुळे अशा प्रश्नांची उत्तरे लगेचच शोधावीत. ती तिचे कोरीव डोळे किंचित बारीक करत बोलली. कधी कधी ही काय बोलते ते समजतच नाही, मंदार विचार करत होता. दोघांनीही ऐकलं. बसमध्ये चढून कंडक्टर बेल वाजवून सर्वांना बोलावत होता. चला, गाडी बुला रही है, सीटी बजा रही है, मिताली मस्करी करत बोलली. दोघे हसत बसमध्ये चढले. सगळ्या प्रवाशांच्या पोटात गेल्यामुळे जो तो आपल्या सोबतीबरोबर बोलण्यात गुंग झाला. बेल देऊन कंडक्टरने बस चालकाला सूचना केली.
बाहेर पूर्ण अंधार झाला होता. 8:10 झाली. तिने पर्समध्ये एक छोटी डबे काढली. त्यात असलेली एक वेलची काढून मंदार पुढे धरली. ओह thanks, त्याने म्हटले व वेलची तोंडात टाकली. एक मितालीने घेतली. मिस मिताली, तुम्हाला खिडकीजवळ बसायचे असेल तर बसू शकता. मी तुमच्या सीटवर बसतो, मंदार बोलला. अय्या, खरंच मी बसू तुमच्या सीटवर? मला ना खिडकीची सीट खूप आवडते. मिताली खूप खुश झाली. मंदार उठला व तिला खिडकीजवळ बसायला दिली. वन्स अगेन thank you हं, ती मोठाल्या पापण्या फडकवत बोलली. You are welcome, त्याने हसून म्हटले. सो तुमचा आता प्रोग्राम काय आहे? ती त्याच्याकडे तोंड करून बसत बोलली. प्रोग्राम? आणि बसमध्ये तो काय असतो? काही नाही, थोडा वेळ पुस्तक वाचीन किंवा गाणे ऐकेन आणि झोपेन, मंदारने सहजपणे म्हटले. तुमचं काही वेगळं आहे का? हा प्रवास अनुभवायचा सोडून ढुंगणवर करून झोपायचे? छे, आपल्याला बुवा नाही जमणार. अहो जरा बाहेर बघा, ही बस धावते, पण असं वाटते की तिच्याबरोबर हा रस्ता, ते काळोखातून लुकलुकणारे दिवे, ही गडद छाया पडलेली झाडे सारे आपल्याबरोबर धावत आहेत, आपल्याला सोबत करत आहेत. सारं जग आपल्यासाठी बाहेर आहे आणि आपण तिकडे दुर्लक्ष करून डोळ्यावर झापडं लावून झोपायचे? नाही हो, माझ्याने हे पाप नाही होणार. झुरळ झटकावं तशी ती बोलली. तिचं बिनधास्त भिडस्त बोलणं मंदारला आवडलं. किती मनमोकळी आहे, जे आहे ते बोलते. त्याने तिच्या डोक्यावरून काचेतून बाहेर पाहिलं. मिताली बोलली त्याप्रमाणे खरंच रस्ता, झाडे त्यांच्याबरोबर पळत होती. तो स्वतःशी हसला. मग तुम्ही झोपणार नाहीतच का? अशाने डोकं दुखेल, मंदार बोलला. जेव्हा खरंच झोप येईल तेव्हा झोपायचं. उगाचच झोपायचं नाटक करून डोळे बंद करून राहायचं नाही, मिताली नाक मुरडत बोलली. मंदारने पुस्तक काढले व डोळ्यासमोर धरले. मिताली हनुवटीला हाताचा आधार देऊन एकटक बाहेर बघत होती. तिच्या सुळसुळीत केसांनी पुढे येऊन तिच्या चेहऱ्याचा अर्धा भाग व्यापला होता. मिस मिताली, काय पाहताय एवढं? न राहून मंदारने विचारलेस. तिने त्याच्याकडे वळून पाहिले. तिने डोळ्यात काजळ घातले होते जे आता फेड झाले होते, पण त्याची बारीकशी लकेर अजूनही तिच्या डोळ्यांचे सौंदर्य वाढवत होते.
बाहेरचं जग पाहते, ती स्वप्नाळू बोलली. तुमच्या घरी कोण कोण असतं? अर्थात तुम्हाला ही माहिती द्यायची असेल तर द्या हं, मंदारने स्पष्ट केले. किती औपचारिक बोलता हो, माझी काही हरकत नाही. सांगते ना, आमच्याकडे आम्ही चौघे, आई, दादा, वहिनी आणि मी. 3 वर्षांपूर्वी बाबा वारले. I am so sorry, Mandar हळूवार बोलला. It's okay. Ninad दादाचं गेल्या वर्षी लग्न झाले. खरं म्हणजे घरात मृत्यू झाला की लग्न जर करायचे असेल तर एका वर्षात नाहीतर 3 वर्षांनी. पण दादा नोकरीचं बघत होता. माझं शिक्षण होतं, नोकरी, त्यात सेटल होणं, या साऱ्या खूप साऱ्या गोष्टी होत्या. वर्ष कशी निघून गेली समजलीच नाही. सीमावहिनी दादाच्या आयुष्यात आली आणि त्याची गाडी चलपडी. सीमावहिनीही चांगली आहे. थोडक्यात आम्ही चौघे खुश आहोत. मिताली डोळ्यात आनंद साठवून घेत बोलली. वाह, sweet and short family, Mandar बोलला. मिस्टर काळे, तुमच्याबद्दलही सांगा ना, ती लहान मुलीसारखी आर्जव करत बोलली. तिच्यातली लहान मुलगी मंदारला भावली. आमच्या घरी आम्ही तिघे, मी, आई आणि बाबा. आई जानकी, बाबा दिगंबर काळे. आई गृहिणी आहे आधीपासून. बाबा प्रोफेसर होते, आता रिटायर्ड झालेत. मी एका MNC कंपनीत प्रोजेक्ट असिस्टंट म्हणून कामाला आहे. मुंबईमध्ये वास्तव्य आहे. थोडक्यात आम्ही तिघे खूप खुश आहोत. तिच्यासारखाच डायलॉग मंदारनेही लगावला. किती छान, पण तरीही, एवढं बोलून ती गप्प बसली. आता काय, मंदारला वाटून गेले. पण तरीही म्हणजे? मंदारने न समजून विचारले. तुमच्याकडे बघून तुमचं लग्न झाले नाहीये असं वाटतं, खरं ना? मिताली त्याच्या डोळ्यात पाहत बोलली. बापरे, या बायका बरोबर नेमका प्रॉब्लेम कसा काय पकडतात? मंदार तर उडालाच. माझं लग्न झाले नाहीये, तुम्हाला काय माहीत? त्याने म्हटले. आहो, कळतं हो ते आम्हा लेडीजना. आमचा सिक्स सेन्स थोडा बहुत शाबूत आहे. पण सांगा ना, खरं ना? मिताली शब्दावर जोर देत बोलली. हो, खरं आहे.
तेच म्हणून मी म्हणाले तरीही, कारण तुम्ही आता सांगितले आम्ही ठीक आहे खुश आहोत, पण तुमच्या लग्नाला घेऊन तुमची आई नाखुश असणारच. तुमचं लग्न कधी होईल, तिला सूनमुख कधी बघायला मिळेल याच विचारात असेल ती माऊली. तिचा तुमच्यावर किती जीव आहे हे मघाच्या कॉलवरून समजले मला, म्हणून मी मम्माज बॉयही बोलवली होती, आठवलं? ही मुलगी आहे की भूत? मंदारने तिला रोखून पाहिले. एवढंच नाही तर तिचे पायही बघून घेतले. त्यात काय एवढं कळतं आम्हा बायकांना, ती नाकावर तिचं नाजूक बोट घासत बोलली. काळे, जेव्हा मनुष्य प्रवास करत असतो ना तेव्हा त्या प्रवासाचा कटू, गोड, वाईट, चांगला अनुभव घ्यावा, तो प्रवास जगावा. कारण आपल्याला जिथे जायचे असते त्या मुक्कामाला हा प्रवासच घेऊन जातो, हो की नाही? तिने परत ज्ञानामृताचा डोस पाजला. त्यांच्या ह्या बोलण्यात 2-2.5 तास कसे गेले त्या दोघांनाही समजले नाही. म्हणजे ती बोलत होती आणि मंदार ऐकत होता, नंतर मंदार ऐकत होता आणि तीच बोलत होती. 10:30 वाजता बसने शेवटचा हॉल्ट घेतला वॉशरूमसाठी. मग मात्र बस डायरेक्ट मुक्कामी थांबणार होती. सगळे पटापट फ्रेश होऊन आले. मंदार मितालीही गेले. ही झोपेची वेळ होती. बसमधले सगळे झोपेच्या अधीन झाले. आतमध्ये मंद डीम लाईट होता, त्यामुळे कोणाचेही चेहरे दिसत नव्हते. आता अजून काही तास, मग तुम्ही तुमच्या मार्गे आणि मी माझ्या, मिताली बोलली. का ती ही आत्ताच बोलली आणि बोलायची जरुरी होती का? किती जुनी ओळख असल्यासारखी वागते बोलते. आधी आगाऊ वाटली, पण तिच्या स्वभावातले किती विविध पैलू पाहिले. तिच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, प्रत्येक परिस्थितीशी लढण्याचा मार्ग आहे. हा प्रवास का संपणार आहे? राहू दे असाच चालू, तिची सोबत राहील तेवढीच. त्याने तिच्याकडे पाहिले. तिने डोळे मिटले होते, डोके सीटला टेकवलेले. मंदारनेही डोळे मिटले, त्यालाही झोपेची जाणीव झाली. अचानक हलक्याशा धक्क्याने त्याला जाग आली. त्याच्या खांद्याला कसला तरी स्पर्श झाला. त्याने पाहिले तर मितालीची मान त्याच्या खांद्याला लागत होती. ती गाढ झोपेत होती. मंदारला वाटले तिची मान खिडकीच्या बाजूला करावी, पण परक्या मुलीला कसं हात लावायचं? तो तसाच बाजूला अजून नीट बसला, जेणेकरून तिची झोपमोड होऊ नये. आयुष्यात पहिल्यांदा एका मुलीचा स्पर्श त्याला होत होता. त्याचं लक्ष खिडकीबाहेर गेले. आपल्याबरोबर ही रात्रही पळते, त्याला भास झाला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास मनाई आहे. कथा लिखित व आवाज Prachi Sule. धन्यवाद. मध्ये थोडा गॅप पडत होता कारण मला झोप येत होती म्हणून, सॉरी.